आनंदाची बातमी, खुश खबर. आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी संस्था विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, Digras. भव्य इमारत, CCTV कॅमेराचे जाळे, NEET, JEE च्या स्पर्धा परीक्षांचे वर्ग, स्कूल सिनेमाशी करार, क्रीडा व कलाचे अकॅडमीद्वारे मार्गदर्शन, AI युक्त प्रशस्त विज्ञान लॅब, संगणक मार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग, प्रत्येक विषयाचे अनुभवी व तंत्र व उच्च विद्याभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष विधानसभेकरिता संजय राठोड यांच्या तुलनेत तुल्यबळ उमेदवारांच्या शोधात. तर यवतमाळ वाशिम मधून संजय देशमुख समर्थकांना मशाल विजयी होण्याची खात्री. वाशिम पासून ते राळेगाव पर्यंत मशाल चालल्याचा अंदाज आल्याने संजय देशमुख समर्थकांना मशाल विजयी होण्याची खात्री झाली आहे. इतकेच नव्हे तर मशालचा भाव केवळ 30 पैसे असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये चैतन्य पसरले आहे. अगदी कठीण काळात संजय देशमुख यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्याने संजय देशमुख हे Digras विधानसभा लढतील असा सर्वांचा अंदाज होता. परंतु पक्षाने त्यांना यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी दिली. आपणास पक्ष लोकसभेतच उतरविणार असे संकेत संजय देशमुखांना आधीच मिळाले असावे. त्यामुळे की काय, संजय देशमुखांनी 2 महिने आधीपासूनच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव पिंजून काढायला सुरुवात केली. त्यातच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या राळेगाव, पुसद, वाशिम व कारंजा येथील टोले जंग सभा मतदार शेवटपर्यंत विसरला नाही. निवडणूक जाहीर झाल्यानंतर उमेदवारी अर्ज भरायच्या वेळी केवळ आदित्य ठाकरे यांची सभा वगळता संपूर्ण मतदारसंघामध्ये संजय देशमुख यांनी एकही सभा मतदारसंघामध्ये घेतली नाही. केवळ संपर्क व संपर्कच ठेवला. त्याचे फलित संजय देशमुख यांना 4 जून रोजी भेटणार आहे. काही विरोधक सुद्धा मशाल निवडून येणार असल्याचे खाजगीमध्ये बोलत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला संजय देशमुख यांच्यासारखा लोकसभेत तुल्यबळ उमेदवार तर मिळाला, परंतु Digras विधानसभेकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार कोण असेल याबाबत पोकळी निर्माण झाली आहे.
उद्धव ठाकरे यांना यवतमाळ वाशिम मध्ये विजय हवाच होता, तसाच उद्धव ठाकरे यांना दिग्रस विधानसभा जिंकायची असल्याने दिग्रस विधानसभेकरिता तुल्यबळ निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या शोधात पक्ष कामाला लागलाय. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.